भाटकरांनी सांगल्यानी तसे मसाले बाट मागयलय. इले बाई सोमते, आता बघतय करून. बरे झाले देव तू पाव. चवीक मात्र बरे असानी सांगले तसे मात्र करून दिले नी. वास तर बरो येता, करून बघतोय कसे जातात ते. कलर तर बरो दिसता तांबडोच. आता चव इली म्हणजे झाला. हा. वास तर बरो येता माका, पण शेजाऱ्यांका वास बरो इलो तर खरा. कसा जाता देवाक माहित. खायसर जीवाक धाकधूक असा.
गे मये करणी.
काय गे?
आता हे कसलो मसालो वापरलाय त्या फोडणी वास काय सामारा गेलो तुझ्या मस्तच.
काय सांगतो, वास इलो तुका?
होय तर.
नवीन मसाला मागयला, करून बघतोय आता.
हा केले का माका माहिती हा.
तरी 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 सांग हय का दितलय चव मात्र सांग माका.
हा चव सांगतोय पण इसरा मात्र नको हा.
नाही, नाही, इसरा दितय, झाला झाला जाऊ.
आणि बेगिनात दी. हा हा हा.
तरी तर
वाट बघते हा.
होय होय.
हा.
बघल्यात अशी फोडणेक घातल्याबरोबर आवाटातल्या चार घरांका गमगमीत वास जाव होयो आणि त्या वासान घरातली लोकां इचारूक येऊ होई, काय गे मयकारणी आज काय फोडणेक घातलंय, आज काय बनता काय तुझ्याकडे म्हणान.
गे मये कारणी. काय केलं गे? वास बरो इलो.
बरो इलो वास आज, बरो इलो वास. त्याचा माझ्या हातीक चव ना, तुझ्या सांबाराक चव ना, लोकांगेर गेलेले मग कधी माझ्याकडे येणारा.
आता बरं येईल मगे वास येऊचा पडला.
चिकन केले चिकन, नवीन मसाला घातलेला.
हो माका द्या पहिलं बघ.
हो दितला सांगा होया काय पहिलं बर नको, हयसरच राव, जेवण जा. हा झालं शिजत.
ते
बघलय माझ्या हातची चव ती, माझ्या हातचा खाल्लेल्याक परत वडीत माझ्याकडे हाडतलीच. आता इलय मा त्यास्ता मोठ्या तोऱ्यात गेलेलय तुझ्या हाताक चव नाही म्हणून सांगात. अगो माझ्या हातची चव आणि माझो मसालो वडीत हाडतलोच तुका माझ्याकडे.
घे बाई, नाल घे आणि हे पैसे घे आणि तियाच आपला काय तर कर.
किती आता मी किती करू?
ते तुझ्याकडे जाऊन तर बरा आहे, तो मसालो बिसालो हाडलाय ना, त्याच्याने बरा जाता वास.
तुका वास इलो माझ्या नवीन मसाल्याचो?
इलो, इलो.
खबर गेली तर सगळी.
गेली गेली तर.
गियडे.
घे आणि हे पैसे हा, येत आहे.
योग्य.
बघल्यात, मोठ्या तोऱ्यात घेऊन गेलेली नाल आणि पैसे. मी या करतय माझ्या हातचा जेवण म्हणात, पण माझ्या हातचो जेवण आणि माझ्या हातचो मसालो ह्याची चव दुसऱ्याक येत काय? आता कशी लाईनीर इली, घेऊन इली काय नाही परत माझ्या मसाल्याचा वास गेल्या बरोबर.
बरं झालं मग.
अरे बसारा, कशी चव इली बघ. तुझी पहिली जशी हातात चव होती ना तशी चव इली. त्या वालावलकरांचे मसाले आणि तुझ्या हाताची चव सगळा परत इला बघ. असा बघ, आणखी आणखी घेऊचा वाटता थोडासा, आणखी घाल गो जरा.
घे, पोटभर खाई.
हा, खरंच सांगतो तुका, नशीब लागता असला खाव.
तेव्हा तू पावलंय आणि मसालो मात्र मनासारखो दिलंय म्हणान तर गेल्ली लोकां माझ्याकडे येऊन पोटभर जेवली आणि मन भरून आशीर्वाद दिल्यानी. गाववाल्यानू कसा मयेका आणि घालूक आणि वाढूक खूप आवडता. माका माझ्या घराकडे येऊन कोण जेवून गेलो ना काय माझा पोट भरता. आणि इतकी दिवस झालेला का या बदललेल्या चवीमुळे कोण येई नाही होतं, त्यामुळे माका कसा तरी होत होता. पण ह्या वालावलकरांच्या मसाल्याने ना माझी चव माका परत मिळाली. तर तुमका ह्यो मसालो आणि मसाल्याचो एपिसोड आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको.